हाय, हॅलो, नमस्कार सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींचं पुन्हा एकदा स्वागत नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर कशा आहात माझ्या गोडताई मैत्रिणींनो? I hope की तुम्ही छान मस्त मजेत आहात. मी सुद्धा खूप छान मस्त मजेत आहे. पण ना मूड काय होत नाही आहे व्हिडिओ करायचा आणि रोजची कामं हे ते, त्याच्यामुळे म्हटलं जाऊ दे. आणि सगळी सुट्टी एन्जॉय करतात, एवढे काही व्ह्यूज पण नाहीत येत आपल्या, म्हणजे जास्त नेहमी येतात तसे, म्हणून म्हटलं ठीक आहे, सगळेच एन्जॉय करतात, मी पण करते. नंतर व्हिडिओ तर आहेतच. आता सध्या मुलं वगैरे त्यांचं सगळ्यांचं काय काय चाललेलं आहे. तर ना हा व्हिडिओसुद्धा एक 4-5 दिवस झालं मी एडिट केलेला, व्हॉइस ओव्हर करण्या इदमान म्हणजे राहिलेला होता. तर म्हटलं आज त्याला करावं रेडी आणि तुमच्याशी शेअर करावं. तर इकडे मी जस्ट गावातून आले आणि ह्या ज्या काही साड्या दिसत आहेत ना, जवळजवळ एक 3 ते 4 साड्या मी घेऊन आले डेली वेअरला. कारण ना ड्रेस भरपूर आहेत, साड्या भरपूर आहेत, पण सगळ्या हेवी साड्या आहेत. अशी पटकन आपल्याला कशी आता गावाकडे बाजारात जायला किंवा कुठे असं गावात वगैरे जायचं असलं तर एखादी लाईट वेट हलकी फुलकी साडी अशी लागतेच लागते. मग ह्या बघा, ह्या मी साड्या आणल्या, तर त्याची ब्लाऊज पीस कापून घेतले आणि उंची लांबी उंची आहे का बघितली साड्यांची, तर बरोबर आहे, कारण मला तशा व्यवस्थित साड्या अशा लागतात. मग अगदीच हलक्या पण नाहीत आणि अगदी भारीतल्या पण नाहीत. आता ही हातातली जी साडी तुम्हाला दिसते ना, ती ब्लू कलरची 800 रुपयाची आणि ही डाळिंबी कलरची आणि खालची ग्रीन कलर शेवाळी कलरची जी आहे ना, त्या दोन साड्या ज्या आहेत त्या 600 600वाल्या आहेत आणि दुसरी एक ग्रीन आहे ती पण 600च्याच रेंजमधले. माझ्या म्हणजे अशा 600 आणि 600च्या 3 आणि 800वाली एक, अशा 4 साड्या मी घेऊन आले. लगे हात त्याची पीस कापून घेतले, कारण म्हटलं चला पिको फॉल करून टाकाव्या आणि ब्लाऊज मी बाहेरच शिवायला दिले, घरात काही शक्यच नाही मला. साधा अजून इतका दिवस झाले फॉल धुवून ठेवले मी, पण मला फॉलसुद्धा लावायचे झालेले नाहीत. आता बघू कधी वेळ मिळतोय. त्याच्यानंतर आता डिरेक्टली मी तुम्हाला संध्याकाळी भेटते. तर आता घरा पोरं गेली खेळायला, सकाळ धरणं काय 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 चाललेलं. घरातला पसारा बघा, इथे पेले तिथं वाट्या, काय बोलायचं काम नाही. आईस्क्रीम खाल्लेली काठीसुद्धा मुलं उचलून टाकत नाहीत, एवढंही झालेलं आहे. आळस त्यांच्या अंगात भरलेलं, म्हणजे खेळाच्या मागं ते असतात त्याच्यामुळे. मग म्हटलं चला आता घर आवरून घ्यावं, कारण आता जवळजवळ घड्याळ तुम्हाला दिसतेत 3:45 वाजलेले आहेत बघा. तर ह्या टाईमला मी घर आवरायलाच घेते, म्हणून म्हणजे बरोबर कसं होतं, 5-5:30पर्यंत सगळी भांडी दुपारपासून जी काही पडलेली असतात ते सगळं टोटली घासून झाडून किचन ओटा आवरून भाजी एखादी असेल निवडून बारीक सारीक दुधं तापवून मुलांना दुधं देऊन चहा पिऊन वगैरे असं 5:30पर्यंत सगळं आवरलं. अर्धा तास परत आपण आणखीन रेस्ट घेतली तरी चालते. आणि मग 6 वाजता जे काही संध्याकाळचं स्वयंपाक वगैरे सुरू केला तरीसुद्धा चालतं. मग आता केरं वगैरे काढून घेते बघा, नाहीतर आता दिवसभर सारखं फरशी पुसणे आणि केर काढणे चालूच असतं सुट्टीमध्ये.
तर सगळ्यांची सुट्टी छान एन्जॉय चाललीच असेल, एन्जॉय करा मस्तपैकी. आणि आता बघा इकडं जे म्हटलं ना, सकाळी मी ब्लाऊज पीस कापून घेतले आणि ते लगेच अनुष्काजवळ दिले पिशवीत एका भरून आणि जिथं शिवायला मी नेहमीचे टाकते तिकडं देऊन टाकले शिवायला. आणि हे फॉल जे आहेत ना ते मी सकाळीच पाण्यात घातलेले आणि नंतर दुपारी बाहेर सुकले आणि सुकले की लगेच बघा असे टाईट असतात तोपर्यंतच ना ते असे दुमडून ठेवायचे, जेणेकरून इस्त्री करायला अजिबात लागत नाही. या पद्धतीने गुंडळून ठेवले ना मग आपण कधीही नंतर फॉल लावला नाही की ते तसेच राहतात, मग इस्त्री वगैरे तो एक ताप वाचतो, म्हणून लगेच असे बघा ठेवून दिले त्याच पिशवीत आणि झालं. आता म्हटलं फ्रेश व्हावं थोडंफार. तर इकडे बघा पोरं काय करतात आता 5 वाजता सुद्धा बाथरूममध्ये म्हणजे आंघोळ वगैरे करतेत, सरळ कपडेसुद्धा बदलतेत, 2 टाईम कपडे, 2 टाईम बाथरूममध्ये ते साबण, म्हणजे सकाळचं जे आपण बाथरूम आवरतो ना सगळं जागच्या जागी ठेवून, तर ते सगळं मला संध्याकाळीच आवरावं लागतं. म्हणजे मला असं म्हणायचं की मी सकाळी जे बाथरूम आपण आवरतो ना आंघोळी वगैरे झाल्यावर, ते आता संध्याकाळी पण मी आवरून ठेवते. तर इकडे बघा मुलं काय करतायत, आईनं जे अजून खायला दिलेलं आहे ते सगळं शिल्लक आहे ना, तर सारखा तो डबा उघडायचा, त्यातलं एक एक वस्तू घ्यायची, खायचं, परत ते किचन ओट्यावरती मांडायचं असं. आता थोडीशी तुरीची डाळ संपलेली म्हणून सकाळी मी तुरीची डाळ भरणीत ओतायसाठी काढून ठेवलेली ठेवून इथली, तर ती सुद्धा ओतली नाही मी, असंच काहीतरी करत मग ती सुद्धा ओतली. आणि इकडे बघा खालचं वर वरचं खाली सारखं जे पाहिजे ते काढायचं आणि बाकीचं सगळं तिथंच मांडून ठेवायचं, अशी मुलं करतात. तर तो खाऊचा डबा सगळा अस्ताव्यस्त झालेला, तो सगळा व्यवस्थित अशा पद्धतीने बघा ठेवून दिला. म्हटलं सगळंच आहे. आणि ही अशी भांडी वगैरे मांडायला लावली कधी तर कशी पण मांडतेत. मग म्हटलं चला आपण ती व्यवस्थित पेले वाट्यात नसले व्यवस्थित तर मला नाही ते बरोबर वाटत, म्हणून ते की कपाट जे भांड्याचं आहे ना ते सगळं एकसारखं लावून घेतलं. आणि दुपारी आज होतं ना ते फक्त मी डाल तडका आणि जिरा राईस केलेला, तर राईस पण तो त्या भांड्यात थोडा शिल्लक होता आणि थोडीशी ना ही आमटी म्हणजे जो दाल तडका केला होता ना तो शिल्लक होता, तर तोही बारक्या टोपात काढला आणि गरम केला. काय होतं 5-5:30 वाजता दूध किंवा शिल्लक राहिलेल्या भाज्या वगैरे गरम केल्या ना की त्या टिकतात, नाहीतर मग तुम्ही निवांत करायचं म्हटलं की लगेच ते लगेचच म्हणजे आंबतात, अजिबातच राहत नाही. मग आता ती जे काय दाल तडका आहे ना तोही मी गरम करायला ठेवला आहे. आणि बघा भात होता राहिलेला तोही काढला आणि भांडी सगळी 5 वाजता सगळी अशी रिकामी करते. त्यात संध्याकाळचं पाणी सुरू झालेलं आहे, त्याच्यामुळं पिण्याचं पाणी आम्हाला तेवढं भरावं लागतं, कारण पिण्याचं पाण्याचं काही सोय नाही आहे वरती, खालून वरती आणावं लागतं. बाकी सगळीकडे पाणी आहे पण पिण्याच्या पाण्याचं नाही आहे सोय वर, म्हणजे नळच वर घेतलेला नाही आहे पाणी, पण खाली नळ आहे. मग आता सगळी पाण्याची भांडी मी घासून घेते. तर ना हे जे तांब्याचं भांडं आहे ना ते एक 2-3 दिवसांनी घासलं ना तरी चालतं, पण हा जो स्टीलचा पिंप आहे ना त्यातलं पाणी मी स्वयंपाक करताना घेते, म्हणून मग काय ते रोजच्या रोज तो पिंप 2 टाईमला घासावाच लागतो काही केला. कारण काय होतं मी त्याच्यात असं तांब्या वगैरे आपण बुडवतोच, मग कुठं कोथिंबीर किंवा काही असं तांब्याला वगैरे स्वयंपाक करतानाच थोडंफार तरी त्यात कण एका दुसरा पडतोच, म्हणून मग मी आपली काय करते तो रोजच्या रोज घासते.
पिंप आणि तो चांगला स्वच्छ स्वयंपाकासाठी भरून घेतलेला. तर आज जे सकाळी डाळ तडका केलेला ना, तेव्हा माझ्याकडून डाळ ओतू गेलेली बघा, तुम्हाला पिवळं पिवळं किचनवरती दिसलं असेल. तर तो किचन ओटाही आत्ता क्लीन केला. जर तो किचन ओटा क्लीन केला नसता ना ह्या टाईमला, तर मला संध्याकाळी तिथं स्वयंपाक करूच वाटला नसता. मग मला लय चिडचिड होती तशी. म्हणून म्हटलं चला आता सगळंच मी पण ओली होणार आहे आणि सगळंच भांड्याचा ढीग घासायचा आहे. मग सगळी पिण्याची भांडी घासली, पिण्याचं पाणी वगैरे मग भरायचंच होतं, म्हटलं भिजू दे आता. मग ही जी सकाळी कामं केलेली आज ती डबल, म्हणजे बघू शकताय तुम्ही आता कामाचा लोड जो आहे ना डेलीचा तो जरा जास्त झालेला आहे. ही भांडी अशी, नाहीतर एवढी इतकी भांडी माझी 5 वाजताच्या टाईमला कधीच पडत नाहीत. आदिती अनुष्का स्कूलमधनं आल्यानंतर त्यांचे डबे, चहाचं थोडंफार नाश्त्याचं, पण ही बघा ही एवढी भांडी तरी दुपारी मी घासलेली होती, सकाळची वेगळी घासलेली, नाश्त्याची दुपारीची, आणि आता ही सगळी जेवण वगैरे रिकामं केलेलं आणि तीही फटाफट घासून घेतली. पण काही वाटत नाही, दिवस असा बिझी जातोय, उलटं फटाफट दिवस बघा जायला लागलेले आहेत. कारण तेजस येऊन आता गुरुवारी 15 दिवस होतील, कुठल्या कुठं हे 8-10 दिवस गेले ते समजलं सुद्धा नाही. असेच अजून 15 दिवस जातील आणि 15-20 दिवस इकडं तिकडे किंवा महिना म्हणा इकडं तिकडं जाईल आणि लगेच मुलांच्या शाळा, त्यांचं रुटीन चालू होईल, सगळं जिकडच्या तिकडं चालू होईल बघा. फक्त आपल्याला वाटतं आता मुलं त्रास देतात, म्हणजे मला तसा त्रास नाही आहे सवय, पण कधी कधी ऐकत नाहीत ना म्हणून मग ओरडावं लागतं. आणि तरी खेळत असते, लक्ष पण ठेवावं लागतं, सगळंच असतं. आणि फक्त काय प्रॉब्लेम, भांडी पाडते, 3-3 आहेत ना मुलं, तर भांडी पाडते. तर कालच एका ताईची कमेंट आली की ताई मला माहीतच नव्हतं की तुला मुलगा पण आहे, मला असं वाटत होतं इतका दिवस की तुला 2 मुलीच आहेत. बऱ्याच ताईंचा तसा गैरसमज झाला, म्हणजे जे आत्ता नवीन बऱ्याच ताई आपल्या फॅमिलीत यूट्यूब फॅमिलीत जॉईन झालेले आहेत, तर त्यांचा असा समज आहे की मला फक्त 2 जुळ्या मुलीच आहेत, म्हणजे आदिती आणि अनुष्का. तर बऱ्याच ताईंना माहीतच नव्हतं की तेजस पण मला आहे मोठा, कारण कधी तो इथं नसतो, त्याच्यामुळे जुन्या ताईंना सगळ्या माहीत आहे. अगदी आवर्जून कमेंट पण त्या करतात, विचारतात आधीमध्ये तेजस कसा आहे. पण नवीन ताईंसाठी मग आता माहीत झालं बऱ्याच ताईंना की मला मोठा मुलगा आहे. एका ताईंनी तर छान कमेंट केली ती, अगं ताई तुला मुलगा आहे मला बरं वाटलं, म्हणजे ऐकून मला बघून छान वाटलं तुझा मुलगा छान आहे. तर मलाही ती कमेंट वाचून खूप छान वाटलं की एखाद्याला <laughs> दुसऱ्याच्या सुखात सुख असतं, नाहीतर एखादं कसं असतं टोचून बोलतं. 2 मुलीच आहेत, मी तर मुद्दाम असं टोचून कोण बोलणारं भेटलं मला की अगो बाई 2 जुळ्या मुलीच झाल्या का तुला, तर मी कधीच सांगत नाही त्यांना की मला मुलगा पण आहे मोठा. मी सरळ सांगते हो मला 2 मुलीच आहेत, खरंच सांगते मी तसंच, मी बिलकुल पण सांगत नाही मग मोठा मुलगा. आणि काय काय एखाद्या वेळेस अशा कुठं गाडीतनं जाताना प्रवास करताना एखादं म्हातारा माणूस भेटतं किंवा कोण भेटतं, मग आदिती अनुष्का एकमेकाशी ओळख करणार आहेत, बोलणार आहेत, तर त्या जर कुणी तसं आवर्जून विचारलं अगं 2 मुलीच आहेत तर मग मी तशा टाईपमध्ये जर कुणी विचारलं अगदी सहज, मग मी त्याला सांगते की नाही मला मोठा मुलगा सुद्धा आहे. आणि जर कुचक्या भावनेने म्हणजे आपल्याला कळतं तशा कोणी विचारलं तर मग मी सांगते नाही मग हो मला 2 मुलीच आहेत, मला काहीच वाटत नाही. आणि सगळ्यांना तसंच वाटतं 2 मुलीच आहे, कारण तेजस वर्षातनं 2 वेळाच इकडे येतो. जसा माणसाचा पुढं जो माणूस जसा स्वभाव आहे ना तसंच मी त्याच्याशी नेहमी वागण्याचा आता प्रयत्न करते. बरेच बदल आता स्वभावात बदललेत, बदलायचे प्रयत्न चालू आहेत. जो जसा पुढे उभा आहे त्याच्याशी तसंच वागायचं, असं म्हणजे हेच माझं चालू आहे. तर संध्याकाळच्या स्वयंपाकाची बघा, मी गप्पा मारता मारता घरातलं सगळं टोटली आता किचन तुम्हाला एकदम टाकाटक स्वच्छ दिसतंय. म्हणजे मी केलंच ते क्लीन, भांडी झाली, दिवाबत्ती वगैरे करायचे. तोपर्यंत दुपारी ना मी इथं छोले भिजत घातलेले, कारण छोले तेजसची फेवरेट डिश आहे. तर त्याला असल्या पदार्थ लय आवडतात. ते पनीर, छोले, अख्खा मसूर किंवा दाल तडका हे त्याचे फेवरेट आहेत घरातले. कसंही करून दिलं ना तरी तो खातो, म्हणजे त्याला आवडतं. मग छोले मी सकाळी भिजत घातलेले, ते आत्ता छान भिजलेले. हे अशा छोट्या कुकरमध्ये बारीक गॅसवरती शिजवून अगदी मऊ असे शिजतात, म्हणून मग बारीक गॅसवरती ठेवलेले आहेत. आणि आता बघा, छोलेबरोबर आज मी भटुरे केलेले आणि ती इतकी छान रेसिपी झालेली, इतकी सुंदर. नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की ताई खरंच रेसिपी छान झालेली. बघा आता मी तुम्हाला सांगते. तर इथं बरोबर अर्धा किलो मी हा मैदा घेतलेला आहे. मैदा चाळून घेते आणि एक वाटी रवा घेतलेला आहे. तर प्रोसेस तुम्हाला इथे दिसत असेल. तर आधी मी अर्धी वाटी जो आहे ना तो रवा ह्याच्यात घातला. एक चमचा आपलं जे कणकीला आपण मीठ घालतो आपल्या चवीनुसार तेवढं मीठ घालून घेतलं, 1-1.5 चमचा. आणि ह्याच्यात घातलेला आहे मी बेकिंग सोडा. बेकिंग सोडा का, कारण तो जेव्हा आपण भटुरा असा मोठा करतो ना तर ते पीठ असं एकदम लुसलुशीत होतं आणि तो इतका छान भारी होतो ना. तर एक चमचा मी हे बेकिंग सोडा घातलेला आहे, सॉरी बेकिंग पावडर, एक चमचा तेल घातलेला आहे आणि ते सगळं आधी एकत्र मिक्स करून घेते रवा. आणि जवळजवळ वाटीभर मी आधी रवा घेतलेला, पण ना तेवढा काय लागला नाही, थोडासा उरला. आणि आता इकडे बघू शकताय जवळजवळ अर्धी वाटी मी टाकलेला ह्याच्यात दही. तुम्हाला पुन्हा एकदा प्रमाण सांगते, अर्धा किलो मैदा, एक वाटी रवा, त्याच्यात एक चमचा बेकिंग पावडर, चवीपुरतं मीठ आणि अर्धा फुलपात्र किंवा अर्धी वाटी दही, एवढं सगळं टाकलंय. आणि हे मिश्रण आपल्याला असं थोडं थोडं पाणी घालून ना चांगलं मर्दून असं मळायचं आहे आणि पातळच मळायचं आहे, कारण रवा आहे ना तो नंतर फुलतो आणि ते पीठ असं अकसून येतं, जडसर होतं, म्हणजे घट्टसर होतं आणि मैदा पण नंतर हे होतं. तर आता बघू शकता हे पीठ सगळं मऊच आहे आणि असा गोळा करून ठेवायचा आणि त्याच्यावरती ना सगळं असं झाकायचं, म्हणजे एक भांडं झाकून ठेवा, ताट झाकून ठेवा. नंतर ते फुगतं, बेकिंग पावडरमुळे दह्यामुळे ते पीठ असं ना फुगतं, खूप छान फॉर्मॅट होतं बरं का. आणि शक्यतो दुपारी तुम्ही हे पीठ मळलं ना तर एकदमच छान होईल, कारण मी जरा मला वाटतं 6:30ला मळलं आणि संध्याकाळी 7:30ला केल्या आणि राहिलेलं पीठ मी मिस्टर आल्यानंतर 9 वाजता, 9 सॉरी 10 वाजता काही भटुरे केले. तर खरं सांगते इतके छान तेव्हा तर भटुरे असे फुलले. आता बघा भटुऱ्याचं पीठ मळलं आणि ते एक 1.5-2 तास चांगलं भिजत ठेवलं. तोपर्यंत नाही छोलेची भाजी रेसिपी सांगते मी तुम्हाला. तेल भरपूर घेतलेलं आहे, जिरेची फोडणी केली, एक तमालपत्र टाकले आणि फक्त कांदे 2 आणि एक लाल बुंद टोमॅटो, त्याचं वाटण मिक्सरवरती करून घेतले कच्चंच, ते काय भाजलेलं वगैरे नाही. ते अशा पद्धतीने तेलात चांगलं, कारण कच्चं घेतले म्हटल्यानंतर तेलात चांगलं ते परतलंच पाहिजे. मग तेलात ते छान तेल सुटेपर्यंत परतलं आणि आता इकडे टाकलेले लाल मिर्च पावडर, घरात जो नेहमीचा मसाला असतो ना आपलं, म्हणजे लसूण खोबरं आणि कोथिंबिरीचं वाटण तेही टाकलं. घरची जी चटणी असती ती टाकली आणि छान पुन्हा एकदा तेल सुटेपर्यंत ना ते भाजून घ्यायचं आहे. आणि नेहमी मी सांगते, ग्रेव्हीच्या भाज्या करताना जे आहे ना, ग्रेव्ही नेहमी अशी जवळजवळ एक 10 मिनटं तरी ग्रेव्ही जेव्हा तुम्ही छान तरतरीत दाणेदार अशी भाजाल ना, तेव्हा मग ग्रेव्हीच्या भाज्या कचवट किंवा अशा चांगल्या लागतात. तर बघा, जे काही मी छोले भिजवलेले होते ना, त्याचं थोडं थोडं पाणी घालून ना अशी दाणेदार बघा तेल सुटेपर्यंत ही ग्रेव्ही जी आहे ती भाजून घेतली. तेल सुटलेलं तुम्हाला दिसत असेल. आणि आता इथे 2-3 चमचे छोले मसाला, बाकी कोणताही गरम मसाला टाकायचा नाही. ज्या भाज्या मी तुम्हाला नेहमी उन्हाळ्यात किंवा अशा पद्धतीने दाखवते ना, माझ्या त्या तिखट स्पायसी अजिबातच नसतात, कारण मुलं खातात तुम्हाला माहिती आहे, म्हणून दिसायला फक्त अशा त्या चमचमीत दिसतात, पण तिखट जास्त मी करत नाही. आता बघा, घरचं जे तिखट आहे ना ते पण 1 चमचा टाकलं आणि जो काही मसाला छोले मसाला ते पुन्हा एकदा थोडं थोडं पाणी करून ते अशा पद्धतीने बघा भाजून घ्यायचं. जितका मसाला तुम्ही भाजाल तेवढी ती भाजी छान. आता फायनली हा मसाला भाजला आहे आणि छोलेसुद्धा तुम्ही पाहिले एकदम मऊ शिजवलेले आहेत. आणि जर तुम्हाला छोलेची सुकी भाजी हवी असेल तर तुम्ही पाणी ओतू नका, या पद्धतीने छोले टाकायचे आणि अशी एक उकळी येऊन द्यायची आणि मग तेल सुटलं की ती सुकी भाजी होते. पण मला त्या भटुऱ्याबरोबर पाहिजे होती ना, म्हणून मग मी पाणी ओतलं, थोडी कोथिंबीर घातली. पाणीसुद्धा इथे मी गरम करून ओतलेलं आहे, कारण अशा ग्रेव्हीच्या भाज्यांना पाणी गरम ओतलं की बरोबर बरोबर ते चव येते छान. आता बघा इकडे झाकून ठेवून एक 5 मिनटं छान उकळी काढली तर बरोबर ते जास्त घट्ट पण नाही आणि असं म्हणजे कसं तरी नाही, व्यवस्थित छान छोलेची भाजी झाली. पीठ बघू शकताय, म्हटलं ना ते बेकिंग पावडर आणि दह्यामुळे ना पीठ छान असं फर्मेट होतं. पीठ फुगलंय बघा केवढं. आता पुन्हा 1 चमचा तेल घालायचं आणि हे पीठ चांगलं मर्दून घ्यायचं, एकदम 5 मिनटं असं मळून घ्यायचं, जेणेकरून त्याच्यात जो रवा असतो ना तो रवा आणि मैदा एक जीव होतो आणि भटुरा असा एकदम तळलेला फुलतो, मग तो फुलल्यासारखाच होतो बघा आणि मऊसूद एकदम झालेला आहे. आणि आता भटुरे लाटायला घेऊया. तर भटुरे तुम्हाला माहिती आहेत एकदम मोठे मोठे असतात आणि तसंच म्हणजे बनवायचे होते मला, कारण ना मिस्टरांनी रील पाठवून ठेवलेली आणि तो तेजस तेजासाठी मागं लागलेला ती छोले भटुरेची. त्यांना कुठला पदार्थ आवडला की मग मला ते लगेच तसे पाठवून ठेवतात तो व्हिडिओ आणि मग ती पोरांनी बघितला की मुलं मागं लागतात. तर म्हटलं चला असे मोठे मोठेच भटुरे करावे. तर भटुऱ्यासाठी ना हे मोठंच्या मोठं जाड <laughs> लाटणं आहे माझ्याकडं बेलणं, तर ते मी घेतलं आणि त्यानं लाटले. तेलावरती लाटायचे, सरासर असे लाटून होतात, उलटा पालटा करायचाच नाही भटुरा. एका जागी तेल लावून गोळा ठेवायचा आणि जो काही म्हणजे लाटणं आहे ना, लाटण्याने इकडं तिकडं सगळं असं सरकवायचं आणि बघू शकताय तुम्ही भटुरा किती छान आणि पांढरा फेक. आणि हे दही घातलं, बेकिंग पावडर घातली, तेलकट अजिबात नव्हते.
तेलाचं टेम्परेचर तळणाला नेहमी व्यवस्थित ठेवायचं, पदार्थ तेलकट होत नाही. आणि तळणाची गोष्ट कोणतीही एकदा ह्या बाजूने एकदा त्या बाजूने एवढीच तळायची. जेवढं तुम्ही तळणाची वस्तू उलटी पालटी उलटी पालटी करून तळणार ना तेवढी ती जास्त तेलकट होणार. ही एक टीप नेहमी लक्षात ठेवा. भटुरा इकडं साईडला काढलाय, बघू शकताय पूर्ण कुकरचा डबा तो गच्च भरलेला आहे. एवढे मोठे मी भटुरे केलेले, पोरांनी अगदी 2-3 2-3 खाल्ले, त्यांची पोटं गच्च भरली आणि मस्त झालेलं. आणि छोले पण बघितले तुम्ही की मगाशी ती रस्सा भाजी दिसत होती, पण जेव्हा ते गार होते ना तर ग्रेव्ही त्याची जरा अशी आटते आणि ते थोडंसं सुकं सुकंच होतं, असं म्हणजे होतं. तर इकडे बघा दोन मोठे भटुरे अगदी केले आणि इकडं ही बघा छोलेची भाजी आणि हे नैवेद्यासाठी काढलं. भटुरा बघू शकताय जसाच्या तसा फुललेला आहे. रेसिपी नक्की ट्राय करा ताईंनो, आंबट वगैरे काही लागत नाही दही घातलं तर. मुलांना आता उन्हाळ्यात नक्की करून द्या. आणि असेच फुललेले म्हणजे एकदम छान असे झालेले. तर आता नैवेद्य वगैरे दाखवून घेते. आणि बघा आता मिस्टर आल्यानंतर सुद्धा ना मी हे भटुरे केले ना तेव्हा तर आणखीनच जास्त ते पीठ छान फर्मेट झालं ना. तर इकडे बघा त्याने तर मग परत असे एकदमच हे झाले.
चला तर बघा ताईनो, छोले भटुरेची आज मी तुमच्याशी रेसिपी शेअर केली. अगदी छोले म्हणजे काय जे नेहमी असतात ते, आणि जसं मी तुम्हाला रेसिपीत सांगितले तुम्हाला ते सुखेवाले असे घट्ट पाहिजे असेल तर तसे ठेवा, पण हे भटुरे थोडे काय होतात असे जाड जाड असतात ना मुलायम, म्हणून मी ती थोडासा रस्सा केलेला आहे. पण एक नंबर टेस्ट झालेली आहे. एवढे मी तळले ना आणि मोठे मोठे, आता नंतर जरा लहान केले कारण आधी ती अनुष्का एकच्या वर खाऊ शकणार नाहीत. पण आता बघूया, तिघं पण तेल सांडलेलं वाटतं, तेलात पाय पडला. तिघं पण जेवायला बसलेली आहेत आणि आता त्यांचं ते कसे लागते भटुरे आदिती हो देते. टीव्हीचा तर आवाज एवढा सोडते तेवढा. ह्या बघ कुठे गेल्या दोघी, ह्या बघा दोघी. चांगली झाली का टेस्ट? झाली? आदितीला आवडत असलं, अनुष्काला जरा असं असलं हेवी खाणं जास्त जात नाही. ही बघ तसं हात धुतलास तो अनुष्का जेवायच्या आधी? धुतला ना? आदितीनं नसेल धुतला, धुतला ना? तेजस तुला काय?
दोन्ही दोन्ही पण
भटुरे तेवढं संपवून ये, ताट घेऊन इकडं. हो ताट घेऊन ये इकडं.